Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. प्रसिद्ध सिने अभिनेता शाहरुख खान यानं साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. त्यानंतर त्याचा साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी शिवाशंकर यांनी शॉल, श्रींची मूर्ती आणि श्री साई सच्चरित्र देऊन सत्कार केलाय. यावेळी प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडोळे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी आणि जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके यांची उपस्थिती होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi. टक्कल पडलंय मग चिंता करू नका. आता संगमनेर शहरातील गणेशनगर येथे हबीब हेअर अँड ब्युटीमध्ये तुमच्या डोक्यावरील केस पहिल्यासारखे दिसण्यासाठी पुरुषांनी आजच भेट द्या. तर महिलांच्या केसांची लांबी वाढवण्यासाठी ट्रीटमेंट उपलब्ध. त्याचबरोबर नवोदित तरुण तरुणींसाठी मेन्स अँड लेडीज हेअर पार्लरचे सर्व ट्रेनिंग देण्यासाठी आमची अकॅडमी सज्ज आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. Habib hair and beauty, Ganeshnagar, Sangamner. संपर्क 77980 54841.